Patil, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आगामी होऊ घातलेल्या राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेच्या निवडणुकीत युवक नेते राहुलदादा देसाई जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा गारगोटी येथील बैठकीत निर्णय. राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या विकासासाठी आगामी विधानसभा निवडणूक राहुल देसाई यांनी कोणत्या पक्षातून लढवायची व कोणत्या पक्षात प्रवेश करावयाचा याचे सर्वाधिकार देसाई यांना देण्याचा एकमुखी ठराव करून आगामी विधानसभेसह सर्व निवडणुकीत माजी आमदार बजरंग देसाई यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण वाटचालीत देसाई यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला. तर यावेळी भाजपाच्या पदाधिकारी यांनी सामुदायिक राजीनामे देण्याची घोषणा केली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या संपर्क कार्यालयात पुढील दिशा ठरवण्यासाठी मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बैठक आज बोलावण्यात आली होती. अध्यक्षस्थानी माजी आमदार बजरंग देसाई होते, तर गोकुळचे माजी संचालक धैर्यशील देसाई, प्रकाश कुलकर्णी, बिदरीचे माजी संचालक धोंडीराम मगदूम हे उपस्थित होते. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई म्हणाले, ज्या अपेक्षेने व कार्यकर्त्यांच्या हितासाठी आपण भाजपात जाण्याचा निर्णय घेतला, पण तेथे आपला भ्रमनिरास झाला. त्यामुळे आपण कार्यकर्त्या हेच बळ मानून देसाई गटाच्या भविष्यातील वाटचालीकरिता आपण भाजपाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. कार्यकर्त्यांच्या हिताचा विचार करून वाटचाल करणार आहोत. तालुक्यातील विकासात्मक राजकारणापेक्षा अन्य बाबींना महत्त्व दिल्याने मतदारसंघातील बरेच प्रश्न प्रलंबित राहिले आहेत, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊया. ज्येष्ठ नेते व पांडुरंग सहकार समूहाचे प्रमुख प्रकाश कुलकर्णी म्हणाले की भाजपामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची प्रचंड घुसमट होत होती. आमदारकीच्या काळात या मतदारसंघाला विकासाभिमुख करण्याकरिता व विकासाचा वारसा पुढे चालवण्यासाठी देसाई जो निर्णय घेतील त्याचे स्वागतच असेल. भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल तळकर म्हणाले की तालुक्यातील प्रत्येक सत्तेच्या ठिकाणी देसाई गटाचे कार्यकर्त्यांना संधी देण्यात देसाई यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने प्रत्येक सत्तेत आपल्याला वाटा मिळाला आहे. मतदारसंघालाही अशा युवा नेतृत्वाची गरज आहे. आता देसाई जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आपण सक्षमपणे राहूया.
गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वासकर म्हणाले की राहुल देसाई जो निर्णय घेतील त्याला आपण सर्वांनी बळ देऊया. राजकारणापेक्षा समाजकारण करणारे नेते म्हणून देसाई यांची ओळख असून भविष्यात तो जो काही निर्णय घेतील त्यांच्याशी स्वाभिमानी कार्यकर्ते प्रामाणिक राहतील. भुदरगड तालुका संघाचे संचालक नारायण पाटील म्हणाले, देसाई गटाला पुन्हा एकदा वैभवशाली दिवस राहुल दादांच्यामुळे येणार असून सगळ्यांनी ताकदीने कामाला लागूया. तालुका संघाचे माजी संचालक सदाशिव देवर्डेकर म्हणाले की आपली संपूर्ण मतदारसंघात ताकद वाढली असून येणाऱ्या सर्व निवडणुकीत दाखवून देऊया. यावेळी गोकुळचे माजी संचालक Dhairyasheel Desai, M. M. Kamble, BS. Patil, Shivaji Warke, Shashikant Farakate, Pratap Megane यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास बिद्री साखर कारखान्याच्या संचालिका अरुंधती संदीप पाटील, चंद्रेगावचे नेते BS. Patil, Kiran Kurde, Suresh Khot, Namdev Patil, Rangrao Patil Shelewadi, SL. Patil Chandre, Bhimrao Repe Saravade, Sairaj Kavanekar Panori, Shantaram Tondkar Kasarwada, MD. Patil, Arjun Patil, Sunil Desai, Dagdu Raul, Raju Dabade, Sudesh Sapale, Ravindra Parkar, Babasaheb Jadhav Bhoi, Siraj Desai, Sagar Bhat, Santosh Chavan, Shubham Magdum, Sanjay Desai, HD. Desai, Narayan Patil, Digvijay Kulkarni, Rangrao Bawaskar आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक बजरंग कुरळे यांनी केले तर आभार नारायण पाटील यांनी मानले. राहुल देसाई यांनी भाजपामध्ये 5 वर्षापूर्वी प्रवेश केल्यानंतर त्यांच्या संपर्क कार्यालयात अनेक बैठका, मेळावे झाले, त्यालाही प्रतिसाद कमी असायचा, मात्र आज झालेल्या बैठकीस कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. त्यामुळे भाजपाविषयी कार्यकर्त्यांच्यामध्ये किती खदखद आहे याची प्रचिती या बैठकीत आली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.